मिरजेतील रायझिंग स्टार सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष महेर एहसान मीरा मुश्रीफ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सामाजिक बांधिलकी जपत साजरी करण्यात आली. शिवजयंतीचं औचित्य साधून आस्था निवारा केंद्र मिरज बेघर निराधार गरजू लोकांना गोडधोड जेवणाचं वाटप करण्यात आलं. शिवसेना जिल्हा प्रमुख महिला आघाडी श्रीमती रुक्मिणीबाई अंबिगेर यांच्या हस्ते जेवणाचं वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे खजिनदार एहसान मीरा मुश्रीफ, शिवसेना महिला कार्यकर्त्या आरती जगदाळे उपस्थित होत्या.
आज शिवजयंती निमित्त औचित्य साधून आपल्या मिरजमध्ये आस्था बेघर निवारा केंद्र इथे आपले माहेर एहसान मुश्रीफ रायझिंग स्टार या संस्थेमार्फत गोरगरिबांना त्यांना जेवण वाटपाचा कार्यक्रम आज त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे. तर आस्था बेघर निवारा केंद्रामध्ये आज माझ्या माता भगिनी यांना एक गोडधोड जेवण म्हणून शिवजयंती निमित्त त्यांना तोंड गोड करावी म्हणून आज आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. कारण आज खरंच राज्य जे स्वराज्य निर्माण केले तर त्यांचं गुणगण गावं एवढं कमीच आहे. तर त्यांच्या अमर या देशाचं स्वराज्याचं एक आठवण म्हणून आज आम्ही आज या माता भगिनींचं तोंड गोडधोड केलेलं आहे.
रायझिंग स्टार संस्थेचे संस्थापक या नात्याने आम्ही शिवजयंती हे साजरा करण्याचं कायम साजरा करतच आलो आहे. पण यावेळी नवीन उपक्रम करावा म्हणून आम्ही आस्था बेघर महिला निवार केंद्रामध्ये आणि बाहेर ज्यांना गरजू आहेत, ज्यांना जेवण खाण्याची जादा जरूरत आहे, त्यांना मोफत धान मोफत खा.